मंत्री धनंजय मुंडे यांचे मित्र आरोपी Walmik Karad असल्यामुळे त्यांचा चांगला दबावगट Beed जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला दिसत आहे. कारण आजच आरोपी Walmik Karad आणि पोलीस अधिकारीमधील संवाद समोर आला आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. आम्हाला तर पुढे जाऊन असं वाटत आहे की हा दबाव गट प्रशासनमधील कृषी विभाग, आरोग्य विभाग आणि इतर विभागामध्ये सुद्धा असू शकतो. या संवादामध्ये ते एका पोलीस अधिकाऱ्याला सांगत आहेत की देशद्रोहाचा जो आरोपी आहे त्याला मदत करा. आमचं मत आहे की हे जर खरं असेल तर ही बाब अत्यंत गंभीर आहे. म्हणूनच या ऑडिओ क्लिपची तात्काळ चौकशी करावी आणि हे जर खरं असेल तर आरोपी Walmik कराडवर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष राज्य सरकारला करत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.